आज डी जी एम ओ यांची मीटिंग होणार आहे. दुपारी ही मीटिंग असेल. पाकिस्तान आणि भारताच्या डिरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशन्समध्ये पाक ऑक्युपाईड काश्मीर संदर्भात आज दुपारी बैठक आहे. या मीटिंगमध्ये पाकव्याप्त काश्मीर परत देत पाकिस्तानने जे दहशतवादी त्यांच्याकडे पाळले त्यांना भारताच्या ताब्यात द्यावं अशी एकूणच भारताची भूमिका असणार आहे. भारतीय सैन्याने अद्दल घडवल्यानंतर पाक वटणीवर आता आलाय. काल रात्री पाक लष्कराकडून रात्री सीमेवर कोणताही गोळीबार देखील झालेला नाहीये. तरी देखील भारतीय नौदल आणि इतर दल जे आहे ते एकूणच तयार आहेत, सज्ज आहेत. समुद्रात देखील आपलं दल तयार आहे. शत्रूच्या कृतीला उत्तर देण्यासाठी नौदलाने एकूणच जहाज, पाणबुड्या, लढाऊ विमानं समुद्रात तैनात करून ठेवलेत. भारताच्या मागील कारवाईत पाकिस्तानच्या आतील जे शहरं आहेत जसे की बहावलपूर आणि मुरिदके हे भारताच्या निशाण्यावर होते. याशिवाय कसाबने जिकडे प्रशिक्षण घेतले तो तळ देखील नष्ट करण्यात आलाय. तीन मोठ्या दहशतवाद्यांचा या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत खात्मा देखील करण्यात आलाय. महत्वाचं म्हणजे काल भारतीय सैन्यातील तिन्ही डी जी एम ओ यांनी म्हणजेच वायू, पदलष्कर आणि नेव्हीच्या डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशन्सने पत्रकार परिषद घेत काही महत्वाची माहिती दिली आहे, ज्यात पाकिस्तानचे किती जेट पाडलेत, एकूण ऑपरेशन अंतर्गत काय काय कारवाई झाली आहे हे देखील सांगितलंय. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. काय अपडेट्स आहेत मागील चोवीस तासांचे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. माझं नाव ओमकार साळवी आणि तुम्ही पाहताय prime time Maharashtra. आता एकूणच भारताकडून पाकिस्तानच्या एअरबेसला टार्गेट करण्यात आलेलं, पाकची एकूण अकरा एअरबेस यात उद्ध्वस्त करत भारतीय हवाई दलाने शत्रूला घरात घुसून मारलंय. भारतीय सैन्याने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये किमान शंभर दहशतवादी आणि पाकिस्तानचे तीस ते चाळीस सैनिक आतापर्यंत मारले गेल्याची माहिती आहे. आणि ही माहिती लष्करी संचालनालयाचे महानिर्देश म्हणजेच महानिर्देशक म्हणजेच D G M O lieutenant general Rajiv Ghai यांनी दिली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील शस्त्रसंधीनंतर रविवारी तिन्ही सैन्य दलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संयुक्त पर, पत्रकार परिषद घेऊन पाकिस्तान विरोधात एकूणच एक जे ऑपरेशन सिंदूर राबवलेलं त्याची माहिती दिली. त्या माहिती अंतर्गत त्यांनी काय काय कारवाई केले ते देखील सांगितलंय. यावेळी भारतीय वायुदलाचे एअर मार्शल ए के भारती यांना एक महत्त्वाचा प्रश्न देखील विचारण्यात आला. जी पत्रकार परिषद काल झाली त्यात महत्त्वाचा प्रश्न विचारण्यात आला. काही परदेशी वृत्तसंस्थांकडून पाकिस्तानने भारताचे राफेल विमान पाडलेत असा दावा केला जातोय, यावर तुम्ही काय सांगाल असा पत्रकाराने प्रश्न विचारला.
आणि हा प्रश्न एअर मार्शल ए के भारती यांना विचारल्यावर त्यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. एअर मार्शल ए के भारती यांनी भारतीय वायुदलाने म्हणजेच आपल्या इंडियन एअरफोर्सने त्यांचे उद्दिष्ट साध्य केल्याचं म्हटलंय, पण भारताचे राफेल विमान पडले की नाही याविषयी त्यांनी थेटपणे बोलणं टाळलं. पुढे ते म्हणाले की आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण युद्धजन्य परिस्थितीत आहोत, नुकसान हा लढाईचा भाग असतो. भारताचे राफेल विमान पडले की नाही असा प्रश्न विचारण्याऐवजी तुम्ही हा प्रश्न विचारला पाहिजे की किंबहुना आम्हीही स्वतः आम्हीही तो स्वतःला प्रश्न विचारतो की आपण आपलं लक्ष साध्य केलंय का? हा प्रश्न ते स्वतःला देखील विचारतात आणि तुम्ही देखील आम्हाला हाच प्रश्न विचारा असं त्यांचं यावेळी म्हणणं होतं. दहशतवादी तळ लक्ष्य करण्याचं आपलं उद्दिष्ट साध्य झालंय का, तर याचं उत्तर निर्विवादपणे हो असे आहे असं ते म्हणालेत. आपण अजूनही युद्धजन्य परिस्थितीत आहोत. मी त्यावर राफेल विमानाबाबत आता काही बोललो तर ते शत्रूला फायदा होऊ शकतो. आम्हाला त्यांना कोणताही फायदा किंवा आघाडी मिळवून द्यायची नाहीये. मी इतकंच सांगेन की आम्ही ठरवलेलं उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. आपले सगळे पायलट हे सुखरूप माघारी परतले आहेत. महत्वाची माहिती आहे ही, सगळे पायलट हे सुखरूप माघारी मायदेशी परतलेत आणि आपण पाकिस्तानची अनेक लढाऊ विमानं पाडलेत असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं.
You know, we are in a combat scenario and losses are a part of combat. The question that you must ask us, okay, and indeed that we must ask ourselves, you inclusive, is have we achieved our objectives? Have we achieved our objective of decimating that terrorist camp? And the answer is a thumping yes. And the results are for the whole world to see. As for the details, what could have been, how many numbers, which platform did we lose? You know, in this, at this time, I would not like to comment on that because we are still in a combat situation. And if I comment on anything, it will only be advantage adversary. So we don't want to give him any advantage at this stage. All I can say is that we have achieved our objectives that we selected and all our pilots are back home. Thank you.
पुढे पाकिस्तानचे किती विमानं आपण पाडली आहेत हा आकडा आहे का असा प्रश्न देखील पत्रकारांनी त्यांना विचारला. यावर वायुदलाच्या प्रमुखांनी खूप इंटरेस्टिंग उत्तर दिलंय. ते म्हणालेत, आपण विमान तर पाडलेत, मात्र ती भारताच्या आत येऊ शकली नाही आणि पाकिस्तानच्या सीमेत पडल्याने आकडा आता सांगना सांगता येणार नाही अशी महत्वाची माहिती त्यांनी दिली आहे.
वायुदलाच्या प्रमुखांकडे किती विमानं पाडलेत याची माहिती त्यांना असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांच्याकडे ही माहिती आहे, मात्र सध्या हे आकडा सांग आकडे सांगता येणार नाही. पत्रकारांनी त्यांना असं देखील विचारलं की हे त्यांचे त्यांचे जे विमान पडलेत ते विमान फोर्थ जनरेशनचे होते का? आता यावर काय उत्तर आलंय हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला फोर्थ जनरेशन काय असतं ते सांगतो. ही विमाने अशी असतात की अधिक संगणक प्रणाली त्यामध्ये असते आणि ऑटोमेशन टेक्निक या विमानांमध्ये वापरलेली असते. जसे की रशियाचे मिग थर्टी वन आहेत, मिग ट्वेंटी नाईन आहेत, अमेरिकाचे एफ फिफ्टीन ईगल आहेत, एफ सिक्स्टीन फायटिंग फाल्कन अशी अत्याधुनिक प्रणालीची ही विमाने जी असतात त्यालाच फोर्थ जनरेशनची विमाने म्हणतात. मात्र यावर आपण पाकिस्तानची अशी विमानं पाडलेत का, तर यावर एअर मार्शल ए के भारती यांनी ही विमाने फोर्थ जनरेशनची होती का असं यावर थेट बोलणं टाळलंय. ते म्हणालेत की मी यावर बोलू शकत नाही, मात्र पाडलेली विमाने ही हायटेक नक्कीच होती, म्हणजे उच्च तंत्रज्ञान आणि अत्या अत्याधुनिक होती असं त्यांचं म्हणणं होतं. या बाबतीत त्यांनी एक्झॅक्टली काय म्हटलंय ते आता मी तुम्हाला दाखवतो.
If I get it right, you want to know how many of their planes we have downed?
Yes, sir. Yes, sir.
All right. See, as I said, their planes were prevented from coming inside our border. All right. So we do not have the wreckage with us, but definitely we have downed a few planes. Numbers, we would not like to hazard a guess out here. Okay. I have the numbers, okay, and we are uh, getting into the technical details of it to establish it. So I would not like to put a figure at this time, but definitely there are losses from their side we have, which we have inflicted.
Ma'am, please don't ask him this.
Were they were they four fourth generation plus, sir?
Please, uh, no, uh, sir, uh,
See, you're putting, you're putting words uh, into my mouth. Why do you, uh, why do you say uh, fourth generation?
sir,
Let us make it high tech.
Thank you so much, sir. Thank you.
all right.
तर अशा प्रकारे भारताची पाकिस्तानवर झालेली मोठी कारवाई सर्व लष्कर प्रमुखांनी सांगितली आहे. भारताने पाकिस्तानची फायटर जेट्स पाडली असून ती भारताच्या हवाई हद्दीतच येऊ न दिल्यामुळे पुराव्यासाठी त्यांचे अवशेष उपलब्ध नसल्याचे एअर मार्शल ए के भारती यांनी स्पष्ट केले. आज मात्र डीजीएमओ यांच्यामध्ये काय बैठक होते, दुपारी ही बैठक होणार आहे, ती त्यामध्ये काय निर्णय होतोय हे पाहत पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शस्त्रसंधीनंतर देखील भारताने हवाई दलाची कारवाई चालू ठेवली होती. ऑपरेशन सिंदूर दहशतवादी कारवाईसाठी अजूनही सज्ज आहे. जर पाकिस्तान अजून काही हालचाल करेल तर त्यासाठी मापात कारवाई होणार आहे. मागील ज्या तीन चार दिवसात कारवाई झाल्यात त्या देखील वॉरपेक्षा कमी नाही असं महत्त्वाचं वक्तव्य लेफ्टनंट जनरल राजीव घई यांनी दिलेलं आहे. त्यामुळे पुढे हे प्रकरण आज बैठकीनंतर काय वळण घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अशाच अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.